नमस्कार. तर आजची कथा आहे दोन मांजरांची आणि मांजरे स्वतःच्या मेहनतीच्या पैशातून पाणीपुरी कशी खातात हे आपण इथे पाहणार आहोत. ही story खूप इंटरेस्टिंग आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. तर story अशी आहे, दोन मांजरी एकमेकींच्या जिवलग मैत्रिणी होत्या आणि प्रत्येक काम त्या एकमेकींना विचारून करत असत. एक दिवशी काय झालं तर त्या उंच इमारतीच्या खाली दोघीजण खेळत होत्या आणि त्याच वेळेला त्या इमारतीमध्ये राहणाऱ्या वरच्या मजल्यातील एका लहान मुलाला त्याच्या आईने पाणीपुरी बनवलेली होती आणि ती पाणीपुरी खाण्यासाठी तो खिडकीमध्ये बसला होता. अचानक त्याच्या हातातून एक पाणीपुरी खाली पडली, ते सुद्धा थेट दोन्ही मांजरींच्या समोर. आता दोघींनी यातली पाणीपुरी अर्धी अर्धी खाल्ली, पण त्यांचं मन काही भरलं नाही, कारण चटकदार पाणीपुरी इतक्या दिवसांनी त्यांना खायला मिळाली होती. त्यांनी असा विचार केला, बाजूला आपले एक पाणीपुरीवाले काका आहेत, त्यांच्याकडे जाऊन आपण पाणीपुरी खाऊया. त्या पळत पळत तिथे गेल्या आणि काकांना म्हटल्या, काका काका आम्हाला पाणीपुरी द्या. काका म्हणाले, पैसे आहेत का तुमच्याकडे? तर त्या म्हणाल्या, आमच्याकडे पैसे नाही आहेत. मग पैसे घेऊन या आणि नंतर तुम्ही पाणीपुरी खा. असं काकांनी सांगितल्यानंतर त्यांना वाटलं आपण पैसे कमवूया आणि पाणीपुरी खाऊया. त्यासाठी त्या काम शोधू लागल्या आणि शोधता शोधता एका दुधाच्या डेअरीमध्ये आल्या. तिथे एक काका बसलेले होते. त्यांना म्हणाल्या की आम्हाला काहीतरी काम द्या, आम्हाला पैसे हवे आहेत. ते काका म्हणाले, ठीक आहे, माझ्या या डेअरीवरती लक्ष ठेवा, पण यातलं दूध अजिबात प्यायचं नाही आहे, कारण तुम्हाला दूध आवडतं हे मला माहीतच आहे, पण हे गिरायकाचं दूध आहे, यावरती तुम्ही फक्त लक्ष ठेवा, मी थोड्याच वेळात येतो. आता काका त्यांना सांगून गेले. या दोघीजणी दुधाच्या वासाने खूप अस्वस्थ होऊ लागल्या. यांना खूप भूक लागलेली होती. तर त्यातली एक मांजर म्हणाली, काय होते, आपण थोडंसं चाटून बघूया. तर दुसरी म्हणाली, नको नको, काकांनी आपल्याला सांगितलंय ना, यातलं दूध अजिबात प्यायचं नाही आहे, आपण शांत राहूया. तरीसुद्धा ती पहिली मांजर म्हणाली, नाही नाही, आपण थोडंसं खाऊया, काहीच फरक पडणार नाही. आता नाही होय करत करत त्यांनी दूध प्यायला सुरुवात केली. तोपर्यंत ते काका आले. त्यांनी जेव्हा हे बघितलं तेव्हा त्यांना खूप राग आला. एका काठीने त्यांना जोरजोराने मारून तिथून हाकलून दिले आणि मार खात खात त्यांनी तिथून पळ काढला. आता काय करायचं, आता पैसे कुठून मिळवायचे? आणि हाच विचार करत करत एका कुंभार काकांच्या दुकानामध्ये येऊन पोहोचल्या.
तिथे त्यांनी त्यांना सांगितलं, आम्हाला काम हवं आहे, आम्हाला पैसे हवे आहेत. कुंभार काका म्हणाले, ठीक आहे, तुम्ही माझ्या दुकानाची राखण करा आणि इथे थांबा, कोण आलं गिराईक तर मला सांगा, मी 10 मिनिटात परत येतो. आणि असे सांगून ते काका निघून गेले. आता दुकानाची राखण करता करता एका मांजरीच्या तोंडावरती एक माशी बसली आणि ती माशी हकलवण्यासाठी तिने जोरात असा फटका मारला. आता तो फटका दुसऱ्या मांजरीला जाऊन लागला. दुसरी मांजर चिडली, ती तिला म्हणाली, तू मला फटका का मारलास? तर पहिली मांजर म्हणाली, मी फटका तुला मारला नाही, मी माझ्या तोंडावरती माशी बसलेली होती तिला मारत होते. पण त्या मांजरीने तिचे काही ऐकले नाही आणि तिने तिला मारण्यास सुरुवात केली. आता या दोघींच्या भांडाभांडीमध्ये एक मटका खाली पडला आणि तो फुटला. आता परत त्यांची जोरदार भांडणं चालू झाली. त्यानंतर दुसरा मटका पण फुटला. असे करून करून अख्ख्या दुकानातले जे मटके होते ते फुटायला लागले आणि पूर्ण दुकान खाली झालं. तोपर्यंत मटकेवाले काका आले. ते म्हणाले, हे काय केलं तुम्ही? माझं सगळं नुकसान तुम्ही दोघींनी केलंय आणि त्याची भरपाई तुम्हाला द्यावीच लागणार. आणि त्या दोघींना त्याने एवढं झोडून काढलं की त्या खूप कळावळा करत पळत सुटल्या. आता इथं पैसेही मिळाले नाहीत, पण मारसुद्धा भेटला. काय करावं हे त्यांना सुचत नव्हतं. आणि असं करून त्या एका किराणा स्टोअरमध्ये आल्या. स्टोअरचा मालक बाहेरच उभा होता आणि त्या दोघींनी त्या मालकाला सांगितले, आम्हाला काम हवे आहे, आम्हाला पैसे हवे आहेत. तर तो मालक म्हणाला, बरं झालं तुम्ही आलात, माझ्याकडे एक असं काम आहे जे तुम्हाला आवडेल आणि तुम्ही आनंदाने कराल. तर त्या स्टोअरच्या मालकाने असं सांगितलं की माझ्या या स्टोअरमध्ये खूप उंदीर झालेले आहेत आणि त्या प्रत्येक उंदराला तुम्हाला धरून मारून टाकायचं आहे. त्या दोघीसुद्धा हा म्हणाल्या, कारण त्यांच्या आवडीचंच काम होतं. आता स्टोअरमध्ये जेवढे उंदीर होते तेवढे त्यांनी मारून टाकले आणि त्यांना आनंदसुद्धा झाला. संध्याकाळी ज्या वेळेला स्टोअरचा मालक आला त्यावेळेला त्याने बघितले, इथले सगळे उंदीर या दोन मांजरींनी खाऊन टाकलेले आहेत. म्हणून त्याने त्यांना मोबदला म्हणून पैसे दिले. त्या दोघींना खूप आनंद झाला, कारण त्यांच्या मेहनतीचे पैसे त्यांनी मिळवलेले होते. आणि त्यानंतर दोघींनी ठरवलं, आता पाणीपुरीवाले काकांकडे जायचं, मस्त चटकदार पाणीपुरी खायची आणि मस्त मजा करायची. दोघीजणी पळत सुटल्या, काकांकडे गेल्या, त्यांना पैसे दिले आणि मस्तपैकी चटकदार मसालेदार चमचमीत अशी पाणीपुरी त्यांनी खाल्ली. खूप आनंद झाला त्यांना. स्वतःच्या मेहनतीच्या पैशातून त्यांनी खाल्ली पाणीपुरी. तर ही होती छोटीशी गमतीशीर कथा. कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.